नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. पाच प्रतिनिधीचे आमरण उपोषणामधील एकाची तब्येत बिघडली. आज चवथ्या दिवशीही ओबीसीमधील विविध समाजाचे नेत्यांनी आणि संघटनांनी दिल्या भेटी. राज्य सरकारने हैदराबाद गेझेटियर लागू करून मराठा समाजाला ओबीसी समाज आरक्षणात घुसखोरी सुरू केली आहे आणि हा प्रकार ओबीसी समाजावर अन्याय करणारा आहे. याला थांबविण्यासाठी ओबीसी समाजाच्या वतीने सोमवार 15 सप्टेंबरपासून जनार्दन हिरळकर, शंकर बापूराव पारेकर, पुष्पाताई गुलवाडे, राजेश माणिकराव ढोमणे, ॲडव्होकेट भाऊसाहेब विठ्ठलराव मेटशीकर या पाच प्रतिनिधी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले असून आज तिसऱ्या दिवशी यातील उपोषणकर्ते राजेश माणिकराव ढोमणे यांची प्रकृती बिघडल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. मात्र त्यांनी औषधोपचार घेण्यास नकार दिला असल्यामुळे समर्थकांमध्ये चिंता पसरली आहे. आजही अनेक संघटना आणि नेत्यांनी भेटी देत आमरणाला समर्थन दिले. ओबीसी समाजाला धैर्य देण्यासाठी कायदेशीर मार्गाने ओबीसी समाजात येणाऱ्या ओतारी, डोबारी, छप्परबंद मुस्लिम, माकडवाले, लभाणी, वेरड, रामोशी, मुस्लिम शहा, मुस्लिम मदारी, मन्नेवार, बागवान व ओबीसीमध्ये समाविकोल्लाटी, नंदीवाले, वासुदेव, बहुरूपी, गारपगारी, जवेरी, कासार, भांड, छप्परभांड, मानभाव, परदेशी, लोथी, आगरी, गुजर, भुते, मैराळ, वैद, बावत छप्परबंद, इराणी, ठाकूर, चितारी, काशी कापडी, गुरव, झिंगाभोई, मसनजोगी, फुलारी, गोपाळ, शिकलगार, वडार, राजपूत, भामटा, बेरड, गारुडी, गोसावी, यादव, गवळी, रंगारी, बारी, लोणारी, लोहार, साळी, कलाल, भराडी, चित्रकथी, सुतार, गोवारी, हलया, नाथजागी, जोगी, मदारी, कैकार्डी, कुणबी, माळी, धनगर, तेली, वंजारी, बंजारा, कुंभार, धोबी, न्हावी, भोई, बेलदार, सोनार, कोळी, कोष्टी, शिंपी, भावसार, गोंधळी या जातीचे पाच प्रतिनिधींनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाच्या माध्यमातून लढा सुरू केला आहे. आज सर्वपक्षीय ओबीसी राजकीय नेते आणि संघटनांनी लेखी पत्र देऊन आपला पाठिंबा दिला आहे. यामध्ये रमेश वानखडे, राम भारती, नंदू बोपुलवार, जगन्नाथ रोठे यांचा समावेश आहे. हे आंदोलन सरकार दप्तरी पोहोचवण्यासाठी लाखोच्या संख्येने या आंदोलनात सहभागी व्हा असे आवाहन समस्त ओबीसी समाज अकोला जिल्हा यांनी केले आहे.
ओबीसी म्हणून उपोषणाला बसलेला आहे. आमची एकच मागणी आहे सरकारला, तात्काळ मराठांना जो GR दिलेला आहे सरकारने, GR रद्द करावा, हे आमच्या सकल ओबीसी समाजाच्या वतीने आवाहन करतो सरकारला. आम्ही इथं उपोषण करतो, 5 दिवस बसलेले आहे, तरी शासनाने अजूनही तिथं दिवस नाही आम्हाला कुठली दखल घेतली नाही. शासनाला विनंती करतो की आमचा अंत पाहू नये. आमचा हा ओबीसी समाज हा खूप गरीब आहे, हा खूप निष्ठावंत आहे. निष्ठाला तुम्ही काळीमा भासता कारण करत आहे. जाहीर निषेध करू सरकारचा करतो की सरकारने आम्हाला कुठल्याही परिस्थितीत जी GR काढला तो रद्द करण्यात यावा, हीच माझी मागणी आहे. उपोषण करतो सरकारद्वारे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.